संध्याकाळी पावणे नऊच्या सुमारास सांगवाडा पोलीस स्टेशनला एक मेसेज आला की एका पांडे यांनो कार मधून टिकी मधून एक हात बाहेर असलेली एक गाडी रस्त्यावरून चाललेली आहे आणि संशयास्पद आहे मृतदेह असू शकतो असं एका नागरिकाने आम्हाला कळवल्यानंतर पोलीस इमिजिएटली क्राईम ब्रांच आणि सानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस ऍक्टिवेट झाले त्या गाडीचा शोध घेण्यासाठी ती गाडी जी आहे तिच्या नंबरवरून तिचा मालक मुंबई मधील रेव असल्याचं निष्पन्न झालं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर माहिती मिळाली की ती गाडी शेख नावाच्या एका कोपर खै्याला राहणाऱ्या व्यक्तीने घरी एक लग्न असल्याने त्यासाठी ती दोन तीन दिवसापूर्वी आणलेली होती आणि त्या गाडीमध्ये तो त्याचा भाऊ त्याचा भाचा आणि मित्र असे त्या गाडीतून एक रील बनवत होते गाडी स्वतः चालवत होता त्याचा एक सहकारी गाडीच्या टिकीमध्ये झोपून हात बाहेर काढलेला होता आणि दोघ जण मोटरसायकल वरून पाठी मागून अं तयार करत होते त्यामध्ये ते, ते शेवटी असं आवाहन करतात की डर तुम लोग मैं तो लॅपटॉप का बिजनेस करता हूँ मेरा लॅपटॉप का शॉप है प्रकारच एक रील्स ते तयार करत होते यांना दोन तासाच्या आत सानपाडा पोलीस स्टेशनचे अमोल मुंडे पोलीस उपनिरीक्षक आहेत त्यांच्या पथकाने ताब्यात घेतलं त्यांच्याकडे सखोल चौकशी केली अशा प्रकारे ते रील्स करत होते तयार हे त्यांच्या मोबाईल मध्ये तो व्हिडिओ आहे मिळून आला त्यांचा कुठलाही त्या त्यामागे नव्हता परंतु गाडी ते जे चालवत होते आणि रील्स करत होते त्यासाठी त्यांनी ज्या प्रकारे गाडी चालवली ते निष्काळजीपणे चालवली बेदरकारपणे चालवली म्हणून त्या चालकाविरुद्ध मोटर व्हेकल ऍक्ट एकशे चौऱ्याऐंशी अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे त्या सर्वांचं जुनं काही रेकॉर्ड नसल्याने त्यांना वॉर्निंग करून वॉर्निंग देऊन सोडून दिलेलं आहे आणि या निमित्त मी नवी मुंबईतील जनतेला विशेषत तरुणाईला आवाहन करू इच्छितो की अशा प्रकारचे रील्स ज्यामुळे समाजात भीतीचं वातावरण निर्माण होईल असे रील्सच काय अशा प्रकारचं कुठलंही ऍक्टिव्हिटी डिजिटल मीडियावर करू नये आणि इनफॅक्ट डिजिटल पासून तरुणाईने दूर राहावं अशी नवी मुंबई पोलिसांतर्फे मी त्यांना आवाहन करतो